बहीण योजनेची घोषणा झालेली आहे. नुकताच arthsankalp सादर झाला. ajit pawar यांनी arthsankalp सादर केला आणि लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची घोषणा यावेळी झालेली आहे. 21 ते 60 वर्षावरील महिलांना महिन्याला 1,500 रुपये देणार आहेत आणि अन्नपूर्णा योजनेची घोषणा सुद्धा झाली आहे. वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर 44 लाख शेतकऱ्यांच्या शेतीपंपाच्या वीज माफीची सुद्धा घोषणा यावेळी अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. इतकंच नाही तर बळीराजा वीज सवलत योजना सुद्धा देण्यात येणार आहे आणि यामध्ये 14,700 कोटींचं अनुदान देण्यात येणार आहे. नुकताच अर्थमंत्री ajit pawar यांनी हा arthsankalp सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी मोठ्या घोषणांची तरतूद करण्यात आलेली आहे.
सर्वसामान्य नागरिकांना तसेच उद्योग व व्यापार केंद्राला दिलासा मिळावा म्हणून राज्यभर पेट्रोल व डिझेल वरील मूल्यवर्धित करात समानता आणण्यासाठी आवश्यकता होती आहे. त्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर 24% वरून 21% करण्याचे प्रस्तावित आहे. तसेच पेट्रोलवर 26% वरून तो 25% असा कमी करण्या 25% कमी करण्याचा प्रस्ताव आहे. या बदलांमुळं नाही, बृहन्मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे हे तिथं जास्त होता, त्यांची सारखी तक्रार होती, तेही आता आपण एकसारखी करतोय. या बदलांमुळं ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर हा 65 पैसे व डिझेलचा दर अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये प्रदान करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून.